नमस्ते, मी PI Ranjit Mane, Karmala police Thane. आज रोजी मी आपल्याला अवैध अग्निशस्त्र पिस्टल जप्तीबाबतची माहिती देत आहे. काल दिनांक 26/9/2025 रोजी आम्ही नवरात्र उत्सवानिमित्ताने करमाळा शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना आमच्या DBचे पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गोसावी यांना अशी माहिती मिळाली की एक व्यक्ती मौलालीमाळ परिसरामध्ये कमरेला अवैध असं अग्निशस्त्र किंवा पिस्टल ठेवून पिस्टल कमरेस लावून तो फिरत आहे. सदरची माहिती मिळाल्यावर सर्व जाऊन जाऊन तिथं आम्ही सापळा लावला. सदर आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर आरोपीकडे चौकशी केली असता त्याने त्याचं नाव अमीन रशीद बेग, वय 33, राहणार मौलालीमाळ करमाळा असं सांगितलेलं आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून एक 50,000 रुपये किमतीचं अवैध असं अग्निशस्त्र पिस्टल आणि त्याचप्रमाणे 2 जिवंत राऊंड पकडण्यात आलेले आहेत. सदर आरोपीवरती यापूर्वीही एक दरोड्याचा प्रयत्नाचा आणि एक NDPSचा म्हणजे गांजा बाळगल्याचा गुन्हा दाखल आहे. त्याचप्रमाणे एक मारामारीचा देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. सदरबाबत आम्ही करमाळा पोलीस ठाणे येथे 787/2025 भारतीय शस्त्र अधिनियम कलम 325 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर, च्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा VS madam, मी पोलीस निरीक्षक रणजित माने आणि आम्ही आमच्या स्टाफमधील police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Raviraj Gatkul, Milind Dahihande, Arjun Gosavi, Yogesh Yewale, Samadhan Bharate, Amol Randil, Ganesh Kote आणि सायबर पोलीस ठाणेकडील व्यंकटेश मोरे यांनी केलेली आहे.